नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, सर, अ, आपल्या जे बोरी केंद्र आहे, बोरी केंद्राच्या किती म्हणजे काय शा- शाळातील शिक्षकांना काही सूचना या वृक्षारोपणाच्या संदर्भात?
बोरी केंद्रांतर्गत एकूण जिल्हा परिषदच्या पाच शाळा आहेत आणि अकरा शाळा ह्या खाजगी आहेत.
हो हो हो
आणि प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि शिक्षकांनी सुद्धा एक एक झाड तरी आपल्या नावाचं आपल्या शाळेत हे करायचं आणि नंतर वाटल्यास विद्यार्थ्याच्या हातानं, पण सुरुवात हे आपल्या स्वतःपासून करायची प्रत्येक शिक्षकांनी आणि प्रत्येक शाळेनं हे वृक्षारोपण केलंच पाहिजे.
हो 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 बरोबर बरोबर. हो हो हो
आणि आता सध्या अ, पावसाळ्याचा सीझन आहे आणि याच वेळेस समजा आठ दहा दिवसात म्हणजे वृक्षारोपण केलं तर चांगलं चांगल्या पद्धतीनं झाडं असे जोपासल्या जातात, वाढतात.
हो हो
त्या दृष्टीनं झाडाचं वृक्षारोपण हे व्हायला आवश्यक आहे.
हो
आणि केंद्र शाळेपासून हे आपण सुरुवात केलेली आहे, बोरी या शाळेपासून वृक्षारोपण करून सर्वांना न- नवीन आता या सत्राच्या सर्व शाळांना शु- शुभेच्छा.
बरोबर. सर, आपल्या कार्याला सुद्धा शुभेच्छा आणि आपण जे वृक्षारोपणापासून सुरुवात करत आहे या नवीन सत्राची, त्यासाठी आपल्या या उत्कृष्ट कार्याबद्दल आमच्या चॅनलमार्फत अ, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद. झाडे लावा, झाडे जगवा.
Okay sir.